नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत अंशतः पूर्ण अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचारी नियुक्तीबाबतची आलेली एक अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित स्थानिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस, परिस्थिती प्रसिद्धी क्रमांक सदुसष्ट टी एन टी एक, चौथा मजला विस्तार इमारत, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग, मंत्रालय, मुंबई बत्तीस, दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. संदर्भ आहे शासन निर्णय शास शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक एस एस एन दोन दोन हजार सहाशे पंच्याण्णव तीनशे शहाण्णव पंच्याण्णव मा शी दोन दिनांक एकतीस बारा दोन हजार दोन. शा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग एस एस एन दोन हजार पंधरा प्रसिद्धीपत्रक बारा टी एन टी दोन दिनांक अठ्ठावीस दो अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीस. तिसरा आहे शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक एस एन एस दोन हजार पंधरा प्रसिद्धीपत्रक प्रसिद्धी क्रमांक बारा टी एन टी दोन अकरा बारा दोन हजार वीस. शाल शासनपत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग समक्रमांक दिनांक एक आठ दोन हजार बावीस. शासनपत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग संकीर्ण दोन हजार बावीस प्रसिद्धीपत्रक क्रमांक छप्पन्न टी एन टी एक दिनांक चौदा नऊ दोन हजार बावीस. प्रस्तावना आहे. संदर्भ दोन येथील सा शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः किंवा पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित कृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियम पदे मंजूर करण्यात आली आहेत. कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. संदर्भ तीन क्रमांक तीन नवे मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीची नियुक्ती करण्याची तरतूद व महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी म्हणजे सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील अनुसूचित ब अन्वये विहित केली आहे. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीचीच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक प लिपिक प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदांवरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरिता पदोन्नतीने व अनुकंपा तत्त्वावर नामनिर्देशनाने पन्नास पन्नासास पन्नास असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि वर उल्लेखित करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे व्याप्तगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न प संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबत अनेक निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांनी यासंदर्भात सादर केलेली बिंदुनामावली नोंदवहीचीही तपासणी नेमकी कशाप्रकारे करण्यात यावी, याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त म्हणजेच मागासवर्गीय कक्ष यांचेकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदावरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय. राज्यात राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अंशतः पूर्णतः अनुदानित शाळा, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील खाजगी खालील संवर्गातील प्र पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. एक कनिष्ठ लिपिक, दोन पूर्णवेळ ग्रंथपाल, तीन प्रयोगशाळा सहाय्यक. दुसरा आहे, उपरोक्त मान्यता खालील अटींच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक एक एक येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यताप्राप्त शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्त्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, अशी सूचना माननीय माध्यमिक उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक पाच अन्वये देण्यात आल्या आहेत. सबब सदर पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना याच अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. दुसरा आहे, काही संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असल्याची शक्यता आहे.
अशापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असल्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. तिसरं आहे, प्रस्तावांतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदुनामावली नोंदवही संबंधित प्रधा प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून देण्यासाठी करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणतेही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणतेही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदुनामावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. सर्व विभागीय आयुक्त नाम मागासवर्ग कक्ष यांचे सूचना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावांतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने बिंदुनामावली नोंदवही तपासणीसाठी सादर करतील त्यावेळी परिच्छेद तीनमध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कारवाई करता येऊ नये. परिच्छेद क्रमांक तीनमध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापकांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र आणि बिंदुनामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसण्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनाची असेल. सहावं, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पद भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के मर्यादित पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. सातवं आहे, उपरोक्तप्रमाणे मान्यताप्राप्त देण्यात आलेली पदे शासन विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे, तसेच पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीचे पालन झाले आहे किंवा कसे याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण स उपसंचालक किंवा शिक्षणाधिकारी यांनी करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ची website W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा सं दिनांक संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य चार शून्य चार एक एक दोन चार चार तीन चार तीन दोन एक असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरी करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असे तुषार महाजन उप उपसचिव महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे कळविण्यात आलेलं आहे.
तर ही होती पदभरतीबाबतची आलेली एक नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात हा व्हिडिओ विध इतरांप्रमा इतरांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.